तर नमस्कार मित्रांनो, Hometrustify या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही नाशिकच्या हिरावाडी परिसरात मोठा 4 BHKचा रो बंगलोचा प्रोजेक्ट हा जर तुम्ही शोधत असाल तर नक्कीच आजची व्हिडिओ तुमच्या कामात येईल. तर मित्रांनो, या प्रोजेक्टबद्दल आपण बऱ्याचशा गोष्टी बघणार आहोत, जसे की या रोची प्राइस किती राहणार आहे आणि तुम्हाला मिनिमम डाऊन पेमेंट हे किती करायचं आहे आणि परत तुम्हाला किती टक्के लोन हे अवेलेबल करून मिळणार आहेत, अशा सर्व गोष्टी आपण पुढे बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला टोटल 2 युनिट्स हे बघायला मिळतात, ज्यामध्ये पहिला युनिट हा आपल्याला 1913 स्क्वेअर फीट मध्ये बघायला मिळतो आणि दुसरा युनिट हा आपल्याला 1918 स्क्वेअर फीट मध्ये हा बघायला मिळतो. आणि त्याचसोबत मित्रांनो, आपला जो पहिला युनिट आहे त्याची प्लॉट साईज ही आपल्याला 137.5 वर इतकी ही बघायला मिळते आणि आपल्या दुसऱ्या युनिटची प्लॉट साईज ही सुद्धा आपल्याला तेवढीच बघायला मिळते. चला तर मित्रांनो, आता आपण हा प्रोजेक्ट एक्झॅक्ट कुठे येतो ते बघू. तर मित्रांनो, तुम्हाला हिरावाडीमध्ये असलेलं अयोध्या नगर हे तर माहीतच असेल, जिथे की आपल्याला ऍक्सिस बँकचं ATM हे सुद्धा बघायला मिळतं. तर मित्रांनो, त्याच ATMच्या बाजूला आपल्याला हा प्रोजेक्ट हा बघायला मिळतो. आणि मित्रांनो, या प्रोजेक्टची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या प्रोजेक्ट पासून अमृतधामचा बस स्टॉप आणि अमृतधाम हिरावाडी रोड हे ठिकाण जवळ असल्यामुळे आपल्याला इथे ट्रान्सपोर्टेशनचा कुठलाही त्रास हा होणार नाही. आणि तसंच जर तुम्ही या रो बंगलोच्या आजूबाजूला नजर जर फिरवाल तर इथे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये रो बंगलो किंवा सिंगल बंगलो हेच बघायला मिळतात. चला तर मित्रांनो, आता आपण हा रो हाऊस आतून कसा दिसतो ते बघू. तर सुरुवातीलाच आपल्याला या रो हाऊसमध्ये सेफ्टी आणि सिक्युरिटीसाठी चांगला असा मोठा लोखंडी गेट हा बघायला मिळतो आणि त्याच्या पुढे आपल्याला रो हाऊसची पार्किंग ही बघायला मिळते, जिथे की तुमची एक फोर व्हीलर गाडी ही आरामात पार्क होऊन जाईल. आणि याच पार्किंगच्या पुढे आल्यावर आपल्याला वरती वुडन फ्रेमची PVC panel हे बघायला मिळतात, ज्याला की आपल्याला एक लाईट सुद्धाही दिलेली आहेत. आणि त्याच्याच खाली आपल्याला 2500 लिटरची अंडरग्राऊंड वॉटर टँक ही बघायला मिळते. आणि त्यासोबत मित्रांनो, इथे आपल्याला इलेक्ट्रिक व्हेकलसाठी एक एक्स्ट्रा स्विच बोर्ड सुद्धा हा करून दिलेला आहे. आणि मित्रांनो, या पार्किंगच्या बाजूला आपल्याला रोजचा वॉशिंग एरिया हा बघायला मिळतो. तर मित्रांनो, इथे जर तुम्ही नीट बघाल तर इथे आपल्याला 3 नळ्यांचे कनेक्शन हे बघायला मिळतात, ज्यामध्ये पहिलं कनेक्शन हे आपलं म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं दिलं आहे आणि दुसरं कनेक्शन हे आपलं वरच्या पाण्याच्या टाकीचं आहे आणि तिसरं कनेक्शन हे आपल्याला खालच्या पाण्याच्या टाकीचं दिले आहे. आणि मित्रांनो, त्यासोबत आपल्याला दोन्ही रो बंगलोमध्ये साईड मार्जिन ही सुद्धा बघायला मिळते. तर अशा प्रकारे आपण या रो बंगलोची पार्किंग आणि वॉशिंग एरिया तर बघितला आणि आता आपण या रो बंगलोच्या रूम हे बघणार आहोत. तर मेन डोअर पासून पुढे आल्यावर आपल्याला या रो बंगलोचा मोठा असा लिव्हिंग रूम हा बघायला मिळतो,
It's not a game, it's a rage thing.
ज्याला की वरती आपल्याला फॉल सिलिंग ही सुद्धा बघायला मिळते.
आणि तसंच या रूममध्ये आपल्याला व्हेंटिलेशनसाठी एक विंडो सुद्धाही बघायला मिळते. आणि मित्रांनो, इथे समोर तुम्ही तुमचा TV unit हा अरेंज करू शकता. आणि मित्रांनो, याच हॉलच्या बाजूला आपल्याला सिंगल प्लॅटफॉर्मचं किचन हे बघायला मिळतं. आणि या किचनला सुद्धा आपल्याला वरती POPची डिझाईन ही करून दिलेली आहेत. आणि इथे समोर आपल्याला एक्स्ट्रा स्टोरेजसाठी वरती जागा सुद्धाही बघायला मिळते. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपला हॉल आणि किचन तर बघितला आणि आता आपण आपला पहिला बेडरूम हा बघू. तर मित्रांनो, पहिल्या बेडरूमच्या आधी आपल्याला इथे कॉमन इंडियन टॉयलेट हे बघायला मिळतं. आणि त्याच्यासमोर आपल्याला बेडरूम हा बघायला मिळतो, ज्याला की वरती आपल्याला सुंदर अशी POP fall ceiling ही दिलेली आहेत. आणि इथे आपल्याला व्हेंटिलेशनसाठी दोन विंडो हे बघायला मिळतात. आणि याच रूमला आपल्याला अटॅच वेस्टर्न टॉयलेट सुद्धा लवकरच बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपला ग्राउंड फ्लोअर तर बघितला आणि आता आपण आपला वरचा फ्लोअर हा बघूया. तर स्टेअर केसवरून आल्यावर आपल्याला इथे समोर दुसरा बेडरूम हा बघायला मिळतो, ज्याला सुद्धा आपल्याला खाली वुडन फ्रेमची फ्लोरिंग ही बघायला मिळते. आणि वरती आपल्याला POP fall ceiling आणि व्हेंटिलेशनसाठी एक विंडो ही सुद्धा दिलेली आहे. आणि मित्रांनो, या रूममध्ये आपल्याला अटॅच टॉयलेट तर बघायला मिळतं, पण त्याचसोबत आपल्याला इथे अटॅच बाल्कनी सुद्धा दिलेली आहेत. चला तर मित्रांनो, आता आपण आपला तिसरा बेडरूम हा बघून घेऊ. तर मित्रांनो, तिसऱ्या बेडरूमची साईज जर तुम्ही बघाल तर इथे आपल्याला चांगली अशी मोठी साईज ही बघायला मिळते, जिथे की तुम्ही विंडोच्या समोर तुम्ही तुमचा बेड हा अरेंज करू शकता. आणि मित्रांनो, तिसऱ्या बेडरूमच्या बाजूला आपल्याला चौथा बेडरूम हा बघायला मिळतो. त्या बेडरूमला सुद्धा आपल्याला दोन विंडो हे बघायला मिळतात. आणि वरती सुंदर अशी POP fall सिलिंगची डिझाईन ही सुद्धा करून दिलेली आहे. आणि तसंच या रूमला आपल्याला वरती सामान ठेवण्यासाठी जागा सुद्धा ही बघायला मिळते. आणि इथे पुढे आपल्याला अटॅच टॉयलेट हे बघायला मिळतं. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण या रो बंगलोच्या सर्व रूम हे बघितलेत आणि आता आपण आपला टेरेस हा बघूया. तर मित्रांनो, टेरेसला जाण्याच्या आधी आपल्याला इथे परत एक कॉमन टॉयलेट हे बघायला मिळतं. आणि टेरेसवर आल्यावर आपल्याला इथे 1500 लिटरची वॉटर टँक ही इथे बघायला मिळते. आणि तसंच जर तुम्ही या रो बंगलोच्या आजूबाजूला जर बघाल तर इथे आपल्याला चांगली अशी डेव्हलपमेंट ही झालेली दिसते. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपला संपूर्ण रो बंगलो हा बघितलाय आणि आता आपण या रो बंगलोची किंमत ही बघून घेऊ. तर मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 4 BHK total 2 units हे बघायला मिळतात, ज्याची की किंमत ही आपल्याला 81 लाख पर्यंत ही बघायला मिळते. आणि तसंच जर तुम्ही मिनिमम डाऊन पेमेंटचा जर विचारशाल तर इथे आपल्याला 5 ते 6 लाख पर्यंतचं मिनिमम डाऊन पेमेंट हे तुम्हाला करायचं आहे. आणि इथे आपल्याला 60 ते 70 लाखापर्यंतचं लोन सुद्धा आपल्याला इथे अवेलेबल करून मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपण या प्रोजेक्टची संपूर्ण अशी माहिती ही बघितली आहे आणि जर तुम्हाला हा प्रोजेक्ट हा आवडला असेल तर नक्कीच बिल्डरांना कॉल करून तुम्ही तुमची साईट व्हिजिट ही अरेंज करू शकता. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.